भागवत एकादशी, तुलसी विवाह आणि कार्तिकी यात्रेनिमित्त पंढरपूर मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई. भागवत एकादशी, तुलसी विवाह आणि कार्तिकी यात्रेच्या शुभप्रसंगी पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाईने उजळून निघाला आहे. भाविकांच्या मोठ्या गर्दीने संपूर्ण शहर भक्तिरसात न्हावून निघाले असून विठुरायाच्या मंदिराभोवती विविध रंगांच्या दिव्यांनी सजवलेली सुंदर प्रकाश योजना सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. भागवत एकादशी आणि तुलसी विवाहाच्या निमित्ताने मंदिर समिती आणि स्थानिक प्रशासन यांच्या वतीने मंदिर, चंद्रभागा घाट तसेच प्रमुख रस्त्यांवर आकर्षक विद्युत सजावट करण्यात आली आहे. यावर्षी कार्तिकी यात्रेसाठी आलेल्या लाखो वारकऱ्यांनी या दैदिप्यमान रोषणाईचे दर्शन घेत विठुरायाच्या चरणी मनोभावे वंदन केले. चंद्रभागेच्या तीरावर भक्तांच्या विठ्ठल विठ्ठल या गजरात पंढरपूरचे वातावरण भक्तिमय झाले असून अनेक ठिकाणी कीर्तन, भजन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Pandharpur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.